आत्याला सोडून बापू मला न्यायला आलं. चला, आम्ही चाललोय रानात. मोटर चालू केली का इथली?
हो.
ही इऱ्या घेऊन जायचं आहे, अर्धे गोणी कमी पडला या. तर बघू, चला. आली बर का रानात. इऱ्या बापू आधीच गठुडे घेऊन आला, अर्धांल्या अर्धांल्या पिशव्या. मी एक हे डोक्यावर घेऊन आली. गाडी तिकडंच सडकं लावली, चिखल झालाय रारा सगळा. आणि आत्यांनी घालाय चालू केले. आणि हे आता तुम्हाला काय करायचंय, तर इथं हे बाजरी खुरपून काढली ना आपण मस्तपैकी, त्याला आता एरिया घालून घेतो. चला, थोडं थोडं अपडेट दाखवत राहीन. सगळा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि कसा वाटतोय ती कमेंट करून सांगा. आता ही छान खुरापल्यामुळं असली बाजरी आली बघा.
एक पिशवी आणा म्हणजे ह्याचं मागं.
अख्खीच आणतो.
अख्खीच पिशवी.
बाजरी भिजवायसाठी दोन मोटरा चालू त्या. बरेच जण म्हणले कितीच्या मोटराचं पाणी, डबल मोटर चालू असल्यामुळं जेवढं पाणी मारते ह्याचं. बाजरीला पण इऱ्या घातला बरं का, निम्म्या बाजरीला घालून झालाय आणि इकडची निम्मी राहिली या. कशी आली बाजरी सगळ्यांनी सांगा कमेंट करून मस्तपैकी. एवढी सगळी बाजरी आम्ही दोघी इऱ्या घालतोय, बापू दारी धरतात आणि बापू नसले की मी मग मोडते दारी. माझा अर्धाच वापर राहिला इऱ्या घालायचा. चला तर इथं 10-26 आणि विर्या दोन्ही एकात मिक्स करून चालवले. आता तुम्ही आता दोन पायल्या म्हणला की 2-3 पायल्या दे आता, एक्स्ट्रा टाकू मग, एक्स्ट्रा टाकू ह्याला उली उली काय नाही होत त्याला. घातला बरं का हो का हिऱ्या. मका पण झाली आणि बाजरी पण भिजवून हिऱ्या टाकून मस्तपैकी झाली. असा एकंदरीत प्रवास चालला होता सकाळपासून रानातल्याचा. तर एवढं भिजवायचं राहिले, ही नळ्या जोडून व्यवस्थित भिजवावं लागतं, पाणी जात नाही. इकडं शेजारी पण आमच्या मकाचं आहे, इकडं बाजरी पण ती दिसा नाही, इकडं मकाचं आहे. सगळ्यांनी पिकाच्या मकाच गेल्या त्या. आणि तिथं आमचं बापू जेवण करतात. अजून मला आणि आत्याला जेवण करायचंय. चला राहिलेला एरिया घेतो टाकून. आता पाणी मोकळ्या चालल्यावर इथं फुटलं जाऊन जाय जमतंय ना. चला असू द्या. तर आता छोटासाच व्हिडिओ काढते. व्हिडिओ काढायला पण इथं कोण नाही, सगळी गडबड गडबड सारी, असं काय मी मापातच नाही कुठलं राहिलं. असून द्या. तर शुभ दुपार सगळ्यांना, बाय. तर.